सर्व हरभरा उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची अपडेट. आजच्या दिवशीचे हरभरा बाजारभाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीमध्ये हरभऱ्याला किती दर मिळाला आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. सोबतच त्या ठिकाणी पुणे बाजार समिती असेल, मुंबई बाजार समिती असेल, सोलापूर बाजार समिती असेल, जालना बाजार समिती असेल, ओ धाराशिव बाजार समिती असेल, त्या ठिकाणी धुळे बाजार समिती असेल, अशा महत्त्वाच्या बाजारपेठेमधील बाजारभाव त्या ठिकाणी आपण पाहणार आहोत. हे दर जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात.
बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे त्या ठिकाणी पुणे. आवक झाली आहे बेचाळीस क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो सात हजार दोनशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतो हरभऱ्याला आठ हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे काबुली हरभरा. यापुढील जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे मलकापूर. आवक झालेली आहे एक हजार त्र्याऐंशी क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो त्या ठिकाणी पाच हजार पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतो पाच हजार सहाशे पाच रुपये. हरभऱ्याची जात आहे चाफा हरभरा. यापुढील जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती म्हणजे त्या ठिकाणी आहे मुंबई. आवक झाली आहे एक हजार तीनशे त्रेसष्ट क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो सात हजार रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतो मुंबई बाजार समितीमध्ये हरभऱ्याला आठ हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे बोल्ड हरभरा. यापुढील जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे सावनेर. आवक झाली बघा एकशे पंचेचाळीस क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो पाच हजार पाचशे एकोणावीस रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतो पाच हजार पाचशे एकावन्न रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे चाफा हरभरा. यापुढील जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे जळगाव. आवक झाली बघा एक्केचाळीस क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो त्या ठिकाणी नऊ हजार पाचशे पाच रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतो नऊ हजार पाचशे पाच रुपये प्रति क्विंटल. सर्वात जास्त बाजारभाव जळगाव बाजार समिती. हरभऱ्याची जात आहे त्या ठिकाणी बोल्ड हरभरा. यापुढील जी काय बाजार समिती आहे ती आहे कर्जत. आवक झाली बघा एकशे एक्क्याण्णव क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो त्या ठिकाणी पाच हजार रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय कर्जतमध्ये हरभऱ्याला त्या ठिकाणी पाच हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे चाफा हरभरा. यापुढील जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे सोलापूर. आवक झाली बघा एकशे बहात्तर क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो त्या ठिकाणी पाच हजार पाचशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतो हरभऱ्याला पाच हजार सातशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे त्या ठिकाणी चाफा हरभरा. यापुढील जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे जिंतूर. आवक झाली बघा एकशे त्र्याहत्तर क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो पाच हजार चारशे एकसष्ट रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतो त्या ठिकाणी पाच हजार पाचशे शहात्तर रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे लाल हरभरा. यापुढील जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती त्या ठिकाणी आहे मुरुम. आवक झाली बघा दोनशे सत्तावीस क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो त्या ठिकाणी पाच हजार पाचशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतो त्या ठिकाणी सहा हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे त्या ठिकाणी काबुली हरभरा. यापुढील जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे संगमनेर. आवक झाली बघा दोन क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय त्या ठिकाणी चार हजार नऊशे एक्क्याऐंशी रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय चार हजार नऊशे एक्क्याऐंशी रुपये प्रति क्विंटल.